लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कारवर दुचाकी आदळून एक जण ठार झाल्याचे तर एक जण जखमी झाल्याची घटना सोमवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडलेली आहे. अडगाव नाक्याकडून हिरावाडीत जाताना नंदिनी नगर रस्त्यावर एका कारवर पाठीमागून दुचाकी आदळली. या अपघातात हिरावाडीतील तांबोळी नगर परिसरात राहणारा वाल्मिक जिभाऊ पाटील याचा जागीच मृत्यू झालेला आहे. तो एकोणतीस वर्षांचा होता, तर त्याचा मित्र हा या अपघातात गंभीररित्या जखमी झालेला आहे. सोमवारी रात्री अकरा वाजता वाल्मिक हा त्याच्या मित्रासह स्पोर्ट्स बाईकवरून अडगाव नाक्याकडून हिरावाडीकडे जाताना उभ्या असलेल्या एका मोटारीसमोरून वळण घेताना हा अपघात घडला. वाल्मिकचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले आणि दुचाकी कारवर पाठीमागून जाऊन आदळली. यामुळे तो गंभीररित्या जखमी झाला, तर पाठीमागे बसलेला त्याचा मित्र रस्त्यावर फेकला गेला. तर यात वाल्मिक जिभाऊ पाटील हा जागीच ठार झाला, तर त्याचा मित्र हा गंभीररित्या जखमी झालेला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. संजय परमार, nashik news, Nashik.